मातब्बर नेत्यांनासुद्धा उमेदवारीबद्दल कोणतेच संकेत मिळत नसल्याने एकंदरीत महायुतीमध्ये कमालीचा संघर्ष सुरू असल्याचे स्पष्ट झालं आहे. भाजपची पहिली यादी आल्यानंतर माढामध्ये वाद टोकाला गेला आहे. मित्रांनो, लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी होऊनही राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीमधील जागा वाटपाचं घोडं अजूनही अडलं आहे. जी अवस्था सत्ताधारी महायुतीची झाली आहे तीच अवस्था महाविकास आघाडीमधील नेत्यांची झाली आहे. नाराजांना थंड करताना आणि त्यांची समजूत घालताना दोन्हीकडील नेते हैराण होऊन गेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आता गल्लीतील भांडण मिटवताना मुंबईमध्ये घामटा फुटत आहे. त्यामुळे मुंबईमध्ये घामटा फुटत असल्याने हे सर्व फैसले आता दिल्लीच्या वर्तुळात गेल्याची चर्चा आहे. मातब्बर नेत्यांनासुद्धा उमेदवारीबद्दल कोणतेच संकेत मिळत नसल्याने एकंदरीत महायुतीमध्ये कमालीचा संघर्ष सुरू असल्याचे स्पष्ट झालं आहे. भाजपची पहिली यादी आल्यानंतर madha lok sabha मतदारसंघात वाद टोकाला गेला आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, आगामी लोकसभा दोन हजार चोवीससाठी बारामती आणि माढ्यामध्ये वाद मिटता मिटेना. या ठिकाणी भाजपकडून रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाली असली तरी त्यांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील गटाकडून कडाडून विरोध करण्यात आला आहे. त्या ठिकाणी थेट उमेदवाराला बदलावा अशी मागणी सुरू करण्यात आली आहे. दुसरीकडे baramati lok sabha मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीमध्ये आव्हान निर्माण झालं आहे. या ठिकाणी vijay shivtre यांना समजावून देखील त्यांनी बंडाचे निशाण कायम ठेवलं आहे. त्यामुळे एकंदरीत सुनेत्रा पवारांविरोधात विरोध वाढत चालला आहे. हर्षवर्धन पाटील सुद्धा ajit पवारांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. तसेच अमरावतीमध्ये देखील भाजपमध्ये गृहकलह माजत आहे. अमरावतीच्या जागेवरून सुद्धा भाजपमध्ये डोकेदुखी वाढली आहे. अमरावती लोकसभेला नवनीत राणा यांच्या उमेदवारीचे संकेत उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिल्यानंतर आता त्या ठिकाणी सुद्धा स्थानिक भाजप नेते विरोधात गेले आहेत. त्यामुळे नवनीत राणा यांना कमळाच्या चिन्हावरून अमरावतीमध्ये उतरवण्याचा डाव भाजपच्या नेत्यांचा असला तरी स्थानिक पातळीवर कडाडून विरोध होत आहे. तसेच सोलापुरातही जागा वाटपामध्ये अडचणी आहेत. सोलापुरामध्ये भाजपासाठी उमेदवारी ठरवताना आव्हान निर्माण झालं आहे. भाजपकडून सोलापूरचा उमेदवार बदलला जाणार हे निश्चित आहे. मात्र उमेदवार ठरवण्यामध्ये स्थानिक नेत्यांमध्ये मतमतांतरे असल्याने हा सुद्धा तिढा सुटलेला नाही.
तसेच गेल्या काही दिवसांपासून सातारमध्ये उमेदवार कोण असणार आणि जागा कोणाला सुटणार यावरती सुद्धा खल सुरू आहे. या ठिकाणी ajit pawar गटाकडून सुद्धा दावा करण्यात आला आहे. shivsena शिंदे गटाकडून सुद्धा दावा करण्यात आला आहे. मात्र उमेदवारीचा घोळ अजून संपलेला नाही. गेल्या दोन दिवसांपासून भाजप खासदार udayan raje bhosale यांनी लोकसभा उमेदवारी मिळवण्यासाठी दिल्लीमध्ये तळ ठोकला आहे. मात्र केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेण्याचा त्यांचा प्रयत्न यशस्वी अजूनही झालेला नाही. तेवीस मार्च रोजी त्यांची भेट होते का याकडे सुद्धा राजकीय वर्तुळाचे लक्ष आहे. या सर्व जागांवरून भाजपच्या अडचणी वाढल्या आहेत. तसेच महायुतीमध्ये नाशिकची जागा shivsena शिंदे गटाकडे असली तरी त्या ठिकाणी सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादीकडून दावा करण्यात आला आहे. ही स्थिती रामटेक, कोल्हापूर आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा दिसून येते. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेला नारायण राणे यांच्या नावावर भाजपकडून शिक्कामोर्तब करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. मात्र याबाबत अजून स्पष्टता आलेली नाही. शिवाय दुसरीकडे ajit pawar गटाकडून धाराशिव, गडचिरोली, सातारा या जागांवर भाजप आणि राष्ट्रवादीने दावा केला आहे. त्यामुळे सुद्धा अडचणीत वाढ पडली आहे. यवतमाळ वाशिममध्ये सुद्धा bhavana gavali यांना विरोध होत आहे. त्यामुळे भाजपचे नेते उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे जोर लावून बसले आहेत. रामटेकची जागा आपल्याच ताब्यात घ्यावी अशी सुद्धा मागणी करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या जागा वाटपाबद्दल आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.